हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता की माझे मिस्टर आहेत ना, माझी सगळी ऑर्डर पॅकिंगला बसलेले आहेत. ही मला ना काल रात्रीची जी अळूवडी होती ना उकडवून ठेवलेली, ती मला आज द्यायची होती आणि मला ही लवकरची ऑर्डर होती, म्हणून मी ना रात्रीच अळूवडी बॉईल करून ठेवलेली. म्हणजे तुम्ही बघितलं असेल कालचा व्हिडिओ की एक वाजेपर्यंत मी माझं तेच काम चालू होतं. तर इथे माझी अळूवडी वगैरे सगळं ना पॅकिंग करून घेतलेली आहे आणि मला पोळ्या आणि पुऱ्या ह्या दोन पण पदार्थ द्यायचे होते. जसं पन्नास पुऱ्या द्यायच्या होत्या आणि साठ पोळ्या द्यायच्या होत्या, ते मी पोचवून आलेली आहे. आणि बाकी आज मी निघणार आहे गावी जाण्यासाठी, त्यासाठी भरपूर बाकीची तयारी आहे, पॅकिंग वगैरे करणं ते तर मिस्टर वगैरे आणि मुलं करतील. तर इथे मी नाश्त्याला तेच अळूवडी जर थोडीशी बनवली होती आमच्यासाठी आणि पुऱ्या ठेवल्या होत्या. नाश्ता वगैरे करून झाल्याच्यानंतर मी आज मस्तपैकी कलर केलेला आहे केसांना आणि फेशियल ब्लीच केलेला आहे. कोणता फेशियल ब्लीच केलं तर मी नंतरच्या ब्लॉगमध्ये केव्हा तरी तुम्हाला परत सांगत जाईल. तर ना ते झालेलं आहे माझं सगळं. आणि त्याच्यानंतर इथे मी लागलेली आहे जेवणाला. मला दुपारच्या जेवणामध्ये पण टिफिन, म्हणजे रात्री सॉरी रात्रीच्या जेवणामध्ये पण ना मला टिफिन घेऊन जायचं होतं, ती पण भाजी बनवणार. आणि दुपारच्या जेवणाला मी कोबीची भाजी भात आणि रात्रीची आमच्याकडे डाळ आहे ती मी त्याच्यामध्येच भागवणार आहे. आणि बघा इथे मी सलाड पण आत्तासाठी पण आहे आणि रात्रीच्या डब्यासाठी पण मी बनवून भा म्हणजे बांधून घेणार आहे. इथे मी माझ्या दुपारच्या जेवणाची सगळी तयारी झालेली आहे. मी भाजी वगैरे काहीच म्हणजे ते भाजीमध्ये काहीच घातलेलं नाही, नाही खोबरा, कांदा, सॉरी कांदा नाही, टोमॅटो आणि कोथिंबीर वगैरे माझ्याकडे नव्हतीच ॲक्च्युली. मी सगळं संपवून टाकलं होतं आदल्या दिवसापर्यंत, म्हणून साधी साधीच, म्हणून तुम्हाला फ्रीज दाखवलं की फ्रीजमध्ये काहीच नाही आहे माझ्या. आणि त्याच्यानंतर ना इथे सगळं माझं जेवण झालेलं आहे. दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी मी भाजी घेतलेली आहे लाल माटाची आणि चपात्या घेतलेल्या आहेत, भात फ्राय करून घेतलेला आहे आणि जी कोबीची भाजी उरलेली होती ना ती पण मी बरोबर घेतलेली आहे. माझी सगळी पॅकिंग वगैरे झालेली आहे. डब्बे मी सगळे थंड करायला ठेवलेले आहे, जे गरम गरम जेवण आहे ते, आणि सगळं किचन क्लीन करून घेतलेलं आहे. कारण का मी इतकं आता दहा बारा दिवस घरात नाही आहे ना, त्याच्या अगोदर सगळं म्हणजे आपल्यालाच काळजी घ्यायची आहे की काय करायचं आणि काय नाही ते. त्यासाठी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलेले आहेत. उरलेली सगळी भांडी गुंडी सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. किचन सगळं आटपलेलं आहे. आणि तुम्हाला आता पुढे दाखवते की मी सगळं हे हा सगळं बघा इथे सलाडसुद्धा आहे आणि अळूवडीचे दोन, एक अळूवडी मी माझी नणंद आहे ती जाता जाता मला भेटेलच रस्त्यामध्ये, तर तिच्या तिच्यासाठी एक पीस ठेवणार आहे आणि एक पीस मी गावी घेऊन जाणार आहे. इथे बघा सलाड आहे आणि दोन भाज्या आहेत, चपाती आहे आणि भात फ्राय करून घेतलेला आहे. तर सगळे डबे वगैरे मी भरून घेतलेले आहेत आणि आता एकदम निघण्याची तयारी चाललेली आहे. म्हणजे म्हणजे आता लॉक करायचं आहे घराला. त्याच्या अगोदर आपल्याला देवाला नमस्कार करून सांगितलंच पाहिजे, बाबा पाठीशी उभा राहा आणि घराकडे लक्ष ठेव. त्याच्यासाठी माझे हे प्रयत्न चाललेले आहेत, ते सगळ्यांनीच केले पाहिजे आहेत. ते ते देवाला नमस्कार वगैरे केला आणि मी सगळं घर चेक केलं, म्हणजे किचनपासून बेडरूम सगळं लाईट वगैरे. हे माझे मिस्टर तर मला कायम असं सांगतच असतात की बघ चेक कर, चेक कर, केलंयस ना, केलंयस ना. त्यासाठी मी डब्बल परत सगळं चेक केलेलं आहे. सगळं माझं चाललं आहे की सगळं बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
अगदी बाथरूम टॉयलेटची लाईटपासून पाणी जातं आहे का, सगळे कॉक बंद आहेत का, सगळं मी व्यवस्थित बघितलेलं आहे, चेक केलेलं आहे आणि फायनली मी निघालेली आहे. तर सगळ्यांना बाय बाय बोलते. इथे सगळेजण आम्ही रेडी आहोत. बॅगा तुम्ही बघू शकता सगळे भरून वगैरे. तर आता आम्ही निघणार आहोत. त्यासाठी ना आयुष इथे गाडी बुक करत होता की आता ओला करून आम्हाला ज्या ठिकाणी आमची एक लक्झरी सुटणार आहे ना ती तिथे जाण्यासाठी आयुष गाडी बुक करत होता. तर ते आमचं सगळं झालेलं आहे. अजून गाडी आली नव्हती. जशी गाडी आली तसं मग आम्ही निघालेलो आहोत. तर चला पुढचे ब्लॉग तुम्हाला नक्की मी जेव्हा गावी कर जाईल त्याच्यानंतर पुढचे ब्लॉग सगळे गावचे असतील. म्हणजे घरामध्ये कोण कोण आहे, माझे घर कसं आहे ते तुम्हाला मी नक्की दाखवेल. आणि त्याच्यानंतर ना आम्ही सगळेजणं फायनली निघालो आणि निघाल्याच्यानंतर ना इतके मोठे मोठे गणपतींचं आज रविवार असल्यामुळे ना त्या गणपतीचं सगळे म्हणजे मंडपात आगमन, त्याच्यासाठी सगळे गणपती जात होते रस्त्याने. खूप ट्रॅफिक पण होती बऱ्यापैकी आणि खूप छान छान गणपतीचं दर्शन पण झालेलं आहे आमचं. तर असेच माझे ब्लॉग तुम्ही बघत राहा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या, मस्तपैकी गणपती एन्जॉय करा.